मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे अत्यंत संयमाने विचार करून महायुतीचे उमेदवार फायनल करत आहेत. आमच्या उमेदवारांची यादी तयार आहे. रामनवमीच्या मुहूर्तावर ही यादी जाहीर होईल, असे शिवसेना प्रवक्ते आमदार संजय शिरसाट यांनी सांगितलंय. पाहूयात.
वर अनेक पक्षाच्या लोकांनी महायुतीचा उमेदवार अनेक ठिकाणी जाहीर झाले नाही याबद्दलचा प्रश्न त्यांच्या मनामध्ये होता आणि आघाडीला घाबरून किंवा आघाडीच्या उमेदवाराची घोषणा झाल्यानंतरही महायुतीचे उमेदवार डिक्लेअर का होत नाही असा प्रतिप्रश्न त्यांनी सुद्धा केला होता. आपण पाहतात की आघाडीच्या उमेदवारांची घोषणा केल्यानंतर आघाडीमध्ये झालेली बिघाडी, त्यांच्यात असलेली बंडखोरी किंवा त्यांच्या नेत्याने एकमेकावर केलेली चिखलफेक ही संपूर्ण महाराष्ट्राने पाहिली. परंतु दुसरीकडे महायुतीकडे चर्चाचं सत्र सुरू असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, अत्यंत संयमाने प्रत्येक मतदारसंघावाईज असलेले इच्छुक किंवा इतर पक्षाची असलेली मागणी या दोघांचाही मेळ साधून, सर्वांशी संवाद साधून आता महायुतीच्या उमेदवाराची फायनल यादी तयार केली आहे. उद्या रामनवमी आहे आणि या सगळ्या उमेदवाराची घोषणा ही उद्या केल्या जाणार आहे अशी माझी माहिती आहे.